नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी भारतीय शेअर बाजारात सलग दुसऱ्या दिवशी मोठी घसरण पाहायला मिळाली. आज बाजार उघडताच जोरदार विक्रीचा मारा सुरू झाला आहे. सेन्सेक्स तब्बल नऊशे अंकाने कोसळला, तर निफ्टी पंचवीस हजार पाचशे पन्नासच्या खाली घसरला. आज जवळपास सगळे सेक्टर लाल निशाणात बंद झाले आहेत. विशेषतः I T, banking, metal आणि फार्मा शेअरमध्ये मोठी घसरण दिसून आली. पण प्रश्न असा आहे, आज शेअर बाजार एवढा का पडला? चला तर मग जाणून घेऊया चार मोठी कारणं. नंबर एक, ग्लोबल बाजारातील कमजोरी. अमेरिका, युरोप आणि आशियाई बाजारामध्ये जोरदार घसरण झाली आहे. युएसमध्ये महागाई आणि व्याजदर वाढीच्या भीतीमुळे गुंतवणूकदार घाबरले असून त्यांचा थेट परिणाम भारतीय बाजारावर झाला. नंबर दोन, I T शेअरमध्ये मोठी विक्री. डॉलर मजबूत होत असतानाही I T कंपन्यांच्या शेअरमध्ये जोरदार विक्री झाली. जागतिक मंदीच्या भीतीमुळे I T सेक्टरवर मोठा दबाव दिसून आला. नंबर तीन, विदेशी गुंतवणूकदारांची विक्री. परदेशी गुंतवणूकदार सतत भारतीय बाजारातून पैसे काढत आहेत. आजही त्यांनी मोठ्या प्रमाणावर विक्री केल्यामुळे बाजारावर दबाव वाढला. नंबर चार, बाजार महाग झाल्याने प्रॉफिट बुकिंग. गेल्या काही दिवसात बाजार खूप वाढला होता. त्यामुळे गुंतवणूकदारांनी नफा वसुली म्हणजेच प्रॉफिट बुकिंग सुरू केली आणि यामुळे बाजारात मोठी घसरण झाली. गुंतवणूकदारांनी काय करावे? तज्ज्ञांच्या मते ही घसरण घाबरून विक्री करण्यासाठी नसून योग्य शेअर खरेदी करण्याची संधी असू शकते. पण कोणताही गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? ही घसरण अजून वाढणार आहे की बाजारात लवकरच तेजी येणार? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.